माजी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी भ्रमणध्वनीवर पोलीस अधिकाऱ्यांना अपमानजनक वक्तव्य केल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या आशयाचे निवेदन सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचारी परिवार अन्याय निवारण महासंघ amravati शाखा मोर्शीच्या वतीने विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांच्या नावे असलेले निवेदन उपविभागीय अधिकारी नितीन हिंगोले यांना देण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की जालना जिल्ह्यातील परतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे आणि परिवीक्षाधीन अधिकारी हसन गोर यांनी दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे पोलीस कर्मचाऱ्यांसह एका व्यापाऱ्याच्या घरातून अवैधरित्या साठवून ठेवलेला गुटखा पकडून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. त्याचा घरझडती पंचनामा तयार करण्यात आला असताना सदर गुटख्याचा व्यापाऱ्यांनी परतूरचे विद्यमान आमदार तसेच माजी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांच्याशी मोबाईलवर संभाषण करून सदर मोबाईलवर बोलण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांना दिला असता पोलीस कर्मचाऱ्यांशी एकेरी भाषेत बोलून तसेच विधानसभेत उलटे टांगण्याची अशी दमदाटी करून संपूर्ण राज्यातील पोलिसांचा अपमान केला असल्याची व्हिडिओ ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली असल्याने परतूर विधानसभेचे विद्यमान आमदार बबन लोणीकर यांची अधिकाऱ्यांशी असभ्य भाषेत बोलताना दिसून येत आहे. लोकनियुक्त आणि जबाबदारीची जाणीव असलेल्या आमदार बबन लोणीकर यांनी पोलिसांची प्रतिमा मलिन केली आहे. त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील पोलिसांची विधानसभेत जाहीर माफी मागावी या आशयाचे निवेदन मोर्शी तालुका सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी परिवार अन्याय निवारण महासंघाचे मोर्शी तालुका अध्यक्ष विलास बुरंगे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अरुण कोंडे, प्रवीण पावडे, कर्मचारी राजेंद्र पाटणे, गोवर्धन राऊत, मधुकर किरकिटे, सुधीर गौरखडे, रामदास ठाकरे तसेच नगरसेविका क्रांती चौधरी आणि इतर पोलीस कर्मचारी आणि अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.